नमस्कार सर्वांना, सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नंबर 1, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर करावा, लस्सी चविष्ट बनते. नंबर 2, दही आंबट हवे असल्यास मोहरी आणि मीठ घालून विरजण लावावे. नंबर 3, शंकरपाळे बनवताना थोडा रवा घातल्यास शंकरपाळी खुसखुशीत होतात. नंबर 4, छोले भटुरेसाठीचे पीठ मळताना त्यात उकडलेला बटाटा घातल्याने भटुरीचे पीठ चिवट होत नाही. नंबर 5, गुलाबजाम बनवताना पाक कोमट करून घ्यावा आणि गुलाबजाम तळून झाल्यावर लगेच पाकात घालावे, गुलाबजाम मस्त मुरतात. नंबर 6, पिरियड्समध्ये पोटदुखीचा त्रास होत असेल तर गरम पाण्याच्या पॅकेटने पोट शेकावे. तसेच पपई व अननस खाल्ल्याने पोटदुखीचा त्रास कमी होतो. नंबर 7, घरातील कुंड्यांमधील झाडावर रोग पडू नये म्हणून 2-3 लिटर पाण्यामध्ये मीठ टाकून स्प्रे बॉटलमध्ये घेऊन झाडावर ज्या ठिकाणी रोग पडला आहे त्या ठिकाणी स्प्रे करावा. त्यामुळे किडेमुंग्यापासून होणारा रोग टाळला जाऊ शकतो. नंबर 8, केकचा बेस जळू नये म्हणून भांड्याच्या तळाला तूप लावा, त्यावर बटर पेपर पसरावा आणि त्यावर मैदा भुरभुरून नंतर त्यामध्ये केकचे मिश्रण ओता. नंबर 9, भाकरवडी गरम खायची असेल तर ती बनवून झाल्यावर तळण्याआधी डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. वड्या एकमेकांना चिकटू नये म्हणून त्यावर थोडे कॉर्नफ्लॉवर भुरभुरावे. लागेल तसे तळून खाऊ शकता. नंबर 10, दही आणि स्ट्रॉबेरी हे दोन्ही घटक त्वचेची काळजी घेण्यासाठी छान व उपयोगी मानले जातात. हे मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने त्वचा टवटवीत राहते.
नंबर 11. टोमॅटोचा पल्प काढण्यासाठी कुकरमध्ये मीठ व पाण्यात टोमॅटो टाकून उकळावे. त्यानंतर त्याची साल पटकन काढता येते. त्याचा उपयोग ग्रेव्हीसाठीही करता येतो. नंबर 12. नारळ दोन समान भागांमध्ये तोडण्यासाठी त्यावर आपले बोट मधोमध ठेवा. म्हणजे जिथून नारळ तोडायचा आहे तिथे बोट ठेवावे व नंतर जोराने आपटावे. नारळ मधूनच तुटेल. नंबर 13. घसादुखीपासून आराम मिळवण्यासाठी आल्याच्या रसात मध आणि हळद यांचे मिश्रण एकत्र करून घ्यावे. नंतर पाणी पिऊ नये, आराम मिळेल. नंबर 14. कांद्याची पात बनवताना त्यामध्ये हरभरा डाळ भिजून टाकावी. कांद्याची पात चवदार बनते. नंबर 15. पांढरी शुभ्र चपाती हवी असेल तर दळण दळताना त्यामध्ये थोडीशी सोयाबीन टाकावी. त्यामुळे चपाती मऊ, लुसलुशीत व पांढऱ्या शुभ्र बनतात. नंबर 16. तांदळाची भाजी चविष्ट होण्यासाठी भाजी खोडून व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घ्यावी. त्यामध्ये लसणाची फोडणी द्यावी आणि भाजीला टेस्ट येण्यासाठी हिरव्या मिरचीचाच वापर करावा. भाजी एकदम मस्तच होणार. नंबर 17. आंबा खाल्ल्याने आपले हृदय मजबूत होते. त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात. भूकसुद्धा वाढते. आंब्याचे लोणचे जास्त दिवस टिकवण्यासाठी लोणच्याची बरणी अधूनमधून उन्हात ठेवावी. नंबर 19. दातांची चांगली काळजी घेण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी दात घासावे आणि नंतर एक ग्लास पाणी पिऊन झोपावे. नंबर 20. अश्रू रोखून ठेवल्यामुळे डोकेदुखी, राग आणि रक्तदाबाचा त्रास होतो. नंबर 21. वजन कमी करायचे असल्यास दुधी भोपळा आणि कारल्याच्या भाजीचे सेवन करावे. त्यामध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे वजन लवकर कमी होते.
नंबर 22. त्वचेचे आजार असल्यास कढीपत्त्याचे सेवन करावे. त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीफंगल गुण असतात. नंबर 23. हसण्याने मेंदूचा ताण कमी होतो, त्यामुळे हसा व हसवा. नंबर 24. आपले सौंदर्य कमी होऊ लागले तर चेहऱ्यावर निस्तेजपणा येऊ लागला तर रोज एक सफरचंद खावे. नंबर 25. मोड आलेली कडधान्य खाल्ल्याने शरीराला भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.